सोलापूरच्या मार्केट यार्डमध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. आठ ते दहा रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता पंचवीस रुपये प्रति किलोवर गेलाय. तर कांद्याच्या
आज सरासरी बावीसशे तेवीसशे रुपयाची लेवल आहे.
भाव मिळाले?
सुरुवात करूया आजच्या कांदा बाजार भावाला, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा न चुकता. पुणे खर्डी आवक सहा, किमान दर हजार, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर बाराशे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील बाजारभाव नाही घेऊ शकलो, पण ठराविक ठिकाणचे आहे. पुणे मोर्शी आवक सातशे, किमान दर सहाशे, कमाल दर हजार, सर्वसाधारण दर आठशे. त्यानंतर येवला आवक चौदा हजार, किमान दर साडेचारशे, कमाल दर बाराशे ऐंशी. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन. आपल्या चॅनलवरती कांदा अनुदान कोणाला मिळणार, किती मिळणार हा व्हिडिओ आहे. वरती डिस्क्रिप्शन वरती आय बटनवरती लिंक आहे, तिथून जाऊन बघू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे लिंक, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरी शेती बातमी असतात. त्यानंतर धुळे लाल कांदा किमान दर दोनशे, कमाल दर तेराशे, सर्वसाधारण दर अकराशे. पिंपळगाव बसवंत आवक बारा हजार, किमान दर साडेतीनशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर हजार पन्नास. कल्याण नंबर एक आवक तीन, किमान दर तेराशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास. त्यानंतर चाळीसगाव आवक सतराशे, किमान दर चारशे, कमाल दर बाराशे, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास. पुढे सबस्क्राईब करा मित्रांनो दररोजच्या बाजारभावासाठी. लासलगाव विंचूर आवक अठरा हजार, किमान दर चारशे, कमाल दर बाराशे, सर्वसाधारण दर अकराशे. येवला लाल कांदा आवक पाचशे, किमान आव किमान दर पाचशे, सर्वसाधारण दर सहाशे. सांगली भाजीपाला मार्केट आवक चार हजार, किमान दर चारशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर हजार. मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुणे पिंपरी आवक चार, किमान दर आठशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर आठशे. लासलगाव विंचूर आवक अठरा हजार सातशे, किमान दर चारशे, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर पंधराशे. पिंपळगाव सायखेडा आवक आठ हजार, किमान दर तीनशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर नऊशे तीस. जुन्नर नारायणगाव आवक सोळा, किमान दर चारशे, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर हजार. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रोजचे कांदा बाजार भाव आणि शेती संबंधित बातमी व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.